फ्रेंड्स, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं नाही, म्हणजे दाखवलेलं आहे चिंबोऱ्या कशा साफ करायच्या, पण आता या व्हिडिओमध्ये मी कंटिन्यू करणार आहे. तर चिंबोऱ्या कशा साफ करायच्यात, तर बघू शकता अशा प्रकारे चिंबोऱ्या बांधलेल्या असतात धाग्याने, धाग्याने किंवा सुतळीने, कारण एकदम टाईट बसल्या पाहिजेत. तर मी अगोदर अशा नंग्या तोडून घेतलेल्या आहेत आणि फांगडे बघा असे बांधलेलेच आहेत म्हणून काही प्रॉब्लेम नाही. तर फांगडे मी थोडेसे असे तोडून घेतले आणि मग त्यांना फ्री केलेलं आहे. मग फांगडे कसे तुट म्हणजे आपल्याला काही त्रास नाही देणार, त्याच्यामुळे मग मी फांगडे पण पटापट तोडून घेतले. त्याच्यानंतर मग धागा वगैरे कट केला आणि मग आपली चिंबोरी झाली एकदम व्यवस्थित तोडून. तर आता हे बघा एवढ्या चिंबोऱ्या कट करायच्या आहेत. तर त्याही मी अशाच पहिला फांगडे म्हणजे छोटे छोटे आहेत त्या नंग्या त्या तोडून घेते. फांगडे बघू शकता बांधूनच ठेवलेले आहेत, ते तिकडनंच बांधून येतात. तर त्याच्यानंतर मग हे फांगडे असे थोडेसे लूज करायचे, म्हणजे जेणेकरून ते आपल्याला त्रास नाही देणार. तर मी असे लूज करून घेते आणि मग फांगडे पण तोडून घेते. तर अशा प्रकारे फ्रेंड्स मी चिंबोऱ्या तोडून घेते सगळ्या. तर आता मी धागे कट केलेले आहेत हे बघा, आणि आता फांगडे झालेले आहेत फ्री, कारण तोडल्यानंतर काय प्रॉब्लेम नाही. आणि जो धागा असतो तोही काढून टाकायचा. आणि पोट कसं आपण यांचं साफ करायचं ते बघा चिंबोरी. तर अगोदर हा पोट काढून घेतलेला आहे मी, पोटाचा भाग, आणि त्याच्यानंतर मग तोंडाचा भाग कट केलेला आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्येही तुम्हाला दाखवलेला आहे. तर हे असं घासणीच्या साहाय्याने वगैरे ब्रशने चांगलं घासून घ्यायचं, अशी मल्टी लागलेली असते चिंबोऱ्या, कारण ह्या वस्तू पाण्यात असतात त्याच्यामुळे. तर त्याही तुम्हाला मी दाखवते. तर जी चिंबोरी होती तीही मी साफ करून घेतली. तर अशा प्रकारे हे बघा हाताला पण माझ्या लागले ते तुम्हाला सांगते. तर आता चिंबोरी कशी घासायची, चांगली स्वच्छ क्लीन करायची, कारण पाण्यामध्ये वस्तू असल्यावर कोणतीही मच्छी ती थोडीशी चि-, चिवट असतेच. तर मी अशी चांगली घासून घेते, अशी नॉर्मल घासली तरी निघून जाते. ही बघा अशी मल्टी आहे, तरी बघा मी घासणीच्या साहाय्याने अशी घासते, तर तुम्हाला पुढे दिसेलच एकदम स्वच्छ क्लीन झालेली आहे ही बघा. जिथे जिथे आपल्याला अशी चिकट चिवट वाटेल ना तिथे आपण घासायचं, जेणेकरून कोणतीही घाण वगैरे वस्तू आपल्या पोटात नाही जाणार. तर आता मी अशा प्रकारे सगळ्या चिंबोऱ्या क्लीन करून घेते.
फ्रेंड्स
अशा प्रकारे चिंबोऱ्या साफ केल्या जातात, तर ते तुमच्या बरोबर मी शेअर केलेलं आहे. तर बघू शकता आता आपल्या सगळ्या चिंबोऱ्या साफ झालेल्या आहेत.
चालू आहे एकदम भारी आणि आपल्या घरात चालू आहे चिंबोऱ्यांचा जेवण. तर अशा वातावरणामध्ये चिंबोऱ्या, कोंबड्याचा मटण गावठी मस्त वाटतो. तर काय माहिती तुम्हाला, पण या आमच्या गाववाल्यांना असंच लागतं कोंबड्याचा मटण, नारळी भात. पाठवण आली नारळी भाताची, मला एवढा काय आवडत नाही, पण अशा वातावरणामध्ये मस्त वाटतो कोंबड्याचा मटण वगैरे. पाऊस मस्त चालू आहे, येतो जातो येतो जातो. आणि इथे आता मी कांदा वगैरे कट करून ठेवले, तर आता वाटण वगैरे केलेलं आहे, बघू शकता इथे अद्रक लसणाची पेस्ट तयार केलेली आहे आणि याच्यामध्ये वाटण आहे, खोबऱ्याचं वाटण. तर चला आता भाजीला फोडणी घालते.
तर इथे पातेला ठेवले, म्हणजे टोप ठेवले. तर टोप आता पातेला चांगलं गरम करून घेते. तर आता मी याच्यामध्ये तीन ते चार चम्मच तेल घालते, तीनच घालते असा. आणि तेलही चांगलं गरम झालेलं आहे.
कढीपत्ता ऍड करते, चांगला फ्राय करून घेते कढीपत्ता. कढीपत्ता बघता फ्रेंड्स मस्त तडतडलाय, त्या ह्याच्यामध्ये लगेच मी कांदा टोमॅटो घालून घेते. तर कांदा बघू शकता असं कट केले मी बारीक, आणि टोमॅटो पण म्हणजे मस्त पटकन फ्राय होतो मग. आणि कापल्या आपण बुर्जीला कसं कापतो त्याप्रमाणे आता चांगला फ्राय करून घेते कांदा. चिंबोऱ्या बोलला ना का त्याला टोप पण मोठा लागतो पातेला, बघू शकता आता मोठा आहे हा. मग याच्यामध्ये त्या चिंबोऱ्या व्यवस्थित बसतील. तर आपला कांदा आणि टोमॅटो फ्राय होत आले बघा, कलर पण चेंज झाले. त्याच्यात मी मसाले घालून घेते. तर याच्यात मी हा घालते अगोदर हळद, लसणाची पेस्ट ऍड करते त्याचबरोबर चांगलं मिक्स करून घेते. मस्त फ्राय केला. त्याच्यामध्ये मी आपला घरगुती मसाला ऍड करते, अंदाजे करते. जरा ग्रेव्ही करायची आहे म्हणून मी जरा मसाला थोडा जास्त ऍड केलाय, बघू शकता. आता मसाला चांगला फ्राय करून घेते आणि गॅसची फ्लेम बारीक ठेवलेली आहे. तर फ्रेंड्स बघू शकता चिंबोऱ्या अशा चांगल्या मस्त क्लीन केलेल्या आहेत आणि यांचे मोठे मोठे फांगडे, फांगडा बघा कसा मस्त मोठा आहे. आणि इथे मी नंग्या ठेवल्यात छोट्या, तर यांचा ना मी तुम्हाला पुढे पाणी करून दाखवेनच. तर आता ह्यांना मी दोन भाग करून घेणार आहे. पहिल्यांदा मी असे कट करते, कधी केला नाही, ट्राय करणार आहे कारण मी बरेच बघितलेले आहेत अशा कट केलेल्या, दोन भाग केलेल्या. आणि ज्या छोट्या आहेत त्या अख्ख्याच ठेवणार आहे, मोठ्या आहे अशा, हे बघा, तर त्या त्यांचे दोन भाग करेन, लगेच करून घेते. तर बघू शकता फ्रेंड्स अशा मस्त भरलेल्या आहेत चिंबोऱ्या. तर अशा दोन भाग केलेले आहेत. आता ही मी भाजीमध्ये ऍड करते लगेच आणि छान मिक्स करून घेते त्यांना. अजून माझ्यात वाटण नाही घातला, वाटण घालायचं आहे अजून. फक्त मी अद्रक लसणाची पेस्ट ऍड केली आणि आपले मसाले ऍड केलेत. तर आणि कसं आहे हलवाला पण जमतं बघा, एवढ्या मोठ्या मोठ्या टाकल्या असताना मग त्या हलवाला पण नाही जमत चमच्याने. आता बघूया कसा होतो आपला चिंबोरीचा रस्सा. मस्त मस्त मिक्स करून घेते आणि याच्यावर झाकण ठेवते. पहिला मी अर्धा मिनिट जरा वेळ झाकण ठेवते. तर आता झाकण काढते, एक वाफ अशी आलेली आहे नॉर्मल. याच्यामध्ये आता घालून घेते वाटण, खोबऱ्याचं वाटण.
चांगला मिक्स करून घेते. तर आपल्याला काय हलवायला काय एवढं जमणार नाही, कारण टोप बघू शकता भरले पूर्ण. कलर बघा मस्त चिंबोरीचा लाल लाल झाले एकदम. याच्यात करते ऍड पाणी. तर फ्रेंड्स पाणी घालून घेते. तर गॅसची फ्लेम करते फास्ट आणि मस्त भाजी आपली चिंबोरी आता शिजत ठेवते. तर इथे मी भाजी ठेवले उकळत आणि ते फ्रेंड्स मी आता या नंग्या आहेत ना या मिक्सरला ग्राइंड करून घेते. याच्यात पाणी घालून, हे बघा यांचं पाणी काढून ना त्या चिंबोऱ्यांमध्ये टाकायचंय. त्याचा पूर्ण कस निघतो ना त्या नंग्यांचा त्या ग्रेव्हीमध्ये, तर अजून मस्त लागते ती ग्रेव्ही. तुम्ही कधी नसेल ट्राय केलं तर करून बघा. तर फ्रेंड्स इथे नंग्यांचं पाणी बघू शकता मी काढलेलं आहे आणि आपल्या भाजीला पण मस्त उकळी फुटले. तर तो पाणी ऍड करून घेते मी. खाली खूपच कच आहे, ही बघा इकडे, ही बघा. तर वरचा जो पाणी आहे ना तो मी टाकून घेणार आहे असं गाळून. आपण गाळणीने गाळू पण शकतो, पण मी असं घेते कारण जेवढा जमेल तेवढाच घ्यायचा, वर खालचा घ्यायचाच नाही. हे बघा असा सगळा कचरा खाली जमा झालेला आहे. आणि आता आपल्या भाजीला मस्त तर उकळी येऊन देते आणि आपला रस्सा जेवढा पाहिजे तेवढा आटवून घ्यायचा मग. तर आता पूर्ण डीप झाले भाजी बघा आणि मस्त आपल्या दिसते किती भारी हो भाजी, कलरफुल एकदम. खाडीची चिंबोरी असते ना गावठी का ती अशी लाल होते झाल्यावर. म्हणजे
बघू शकता फ्रेंड्स मस्त आपल्या चिंबोऱ्या झाल्यात रेडी. तर अशी एवढी अशी ग्रेव्ही ठेवली मी, कशी गरम आहे ग्रेव्ही म्हणून ती तशी दिसते. आणि अशी जशी आता थंड होईल तसा मस्त रस्सा घट्ट घट्ट होईल आणि आपला मस्त चिंबोरीचा रस्सा एकदम सुंदर झाले. असा रस्सा पण कोणी कोणी आम्हाला तर मला तर भाताबरोबर खूप आवडतो रस्सा. आणि आता याच्यावर मी घालते कोथिंबीर. तर आमची मुलं आली घरी तर आम्हाला तुम्हाला आता आवाज येईल चाव चावचा. तर आपली मस्त चिंबोरी झाली ग्रेव्ही तयार. तर कशी वाटली तुम्हाला? गॅस करते बंद आणि आता झाकण ठेवून देते.
आणि इथे मी आत्ता घेतलेले वावीची बोटी, याच्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि मस्त आता वावीची बोटी फ्राय करून घेते. तर मस्त पूर्ण मॅरिनेट करून ठेवले मसाल्यामध्ये, मसाला अद्रक लसणाची पेस्ट. आणि तर आता इथे मस्त मच्छी फ्राय करायला ठेवले वाम फिश, तर ते तुम्हाला काही मी दाखवली नाही. तर आता मस्त फ्राय करून घेते. आपलं जेवण होतं इथे बघा, मच्छी मस्त फ्राय होते. तोपर्यंत मी किचनमध्ये भांडी वगैरे क्लीन केली आणि खास करून पिठाचा डब्बा क्लीन केलेला आहे गव्हाचा. तर पीठ पण आणून ठेवले कालच, तर आता मी क्लीन करून ठेवले. आता त्याला मस्त सुकवेन आणि मग पीठ घालून ठेवेन त्याच्यात. काल चपात्याच नव्हत्या केल्या, विकत आणल्या चपात्या. आणि मग आता तो क्लीन वगैरे केला, असा डब्बा क्लीन केला का जरा चांगला वाटतो. आणि असं आपलं मच्छी फ्राय इथे चालू आहे, झाली. पण कसं आहे, या बोटा जरा जाड आहेत ना, मग त्या व्यवस्थित प्रॉपर फ्राय झाल्या पाहिजेत. आणि मस्त बघा सुटसुटीत झाल्यात एकदम. एक दिसतो एक आणि असतो एक असं झालेला आहे, म्हणून आपण फसतो. आता आम्ही असं फसलोतच, सांगू शकत नाही का फसलो. तर आता मस्त प्रॉपर फ्राय करून घेते वावीची बोटी. तर कशी वाटली बघा, मस्त अशी फ्राय झालेली आहे. अजून तिला दोन मिनिटं चांगली फ्राय करून घेते. मुलगा जेवायला बसलाय स्कूलवरून येऊन. आणि आमच्या घरात क्लिनिंग चालू आहे, लादी पुसणं, इथे जेवण चालू आहे. ते बघा जेवायला बसलाय मुलगा आणि कार्टून चालू आहे. तर वाजले आता दोन वाजायला आले आणि बाहेर मस्त पावसाचं वातावरण झालंय, बघू शकता असं वातावरण झालंय पावसाचं. आमच्या गाडीवर बघा कशा मांजरी बसल्यात, अख्खा सीट फाडतात त्या, वरचा कवर अख्खा फाडून टाकला. आता आमचं फ्रेंड्स बघू शकता मस्त ताट रेडी केलेलं आहे. मस्त इथे चिंबोरी घेतलेली आहे, फांगडे आणि आपली वावीची बोटी फ्राय केलेली. असं आपलं दुपारचं आमचं जेवण आहे. आणि बरोबर घेतलं मस्त कांदा, जेवणाबरोबर कांदा असेल ना तर एकदम भारी. तर या फ्रेंड्स सगळ्यांनी जेवण करायला. आणि फांगडे बघा एवढे भारी वाटतात, मस्त असे गोल्यामध्ये भरलेले असतील फांगडे. आणि मस्त अख्खी चिंबोरी घेतलेली आहे. तर या सगळ्यांनी जेवण करायला. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडलीच असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा फ्रेंड्स. तर चला भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये. या सर्वांनी जेवण करायला.
तर फ्रेंड्स, इथे मी मस्त जेवण घेतले, बघू शकता मस्त चिंबोरी फोडली आणि जाम गरम आहे, भरपूर गरम आहे. असं आमच्याकडे ना चिंबोरी वगैरे असली ना, कोळंबी चिंबोरी तसा ताट असतो एक्स्ट्रा, त्याच्यात आम्ही कचरा टाकतो. आणि आणि विचार केला चला थोडंसं दाखवते तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर मस्त चिंबोरी आता कशी साफ करते ते दाखवते खाताना. तर हे सगळं काढायचं आणि टाकायचं, हे पाट खात नाही. तर हे सगळे काढून जे का खायचे ना ते तुम्हाला दाखवते. तर विचार असा केला का साफ करताना दाखवली तर मग खाताना का नको दाखवू. आम्ही कोणतीही म्हणजे नॉनव्हेज मच्छी खाण्यासाठी एकदम एक्सपर्ट आहे, लहानपणापासून खाल्लेलं आहे. आमच्या पप्पांनी सगळं शिकवलं, पप्पाने मम्मीने सगळं शिकवलं आहे नॉनव्हेज खायला. मच्छी, बकऱ्याचं मटण हे आमच्या घरात ना चिंबोरी बोलला तर आवडत नाही, मुलांना आवडते, मुलांना मी शिकवलं आहे, माझ्या पप्पाला नाही, तर पप्पा फक्त फांगडे खातो. तर चिंबोरी तर असं असे दोन भाग करायचे. आणि चिंबोऱ्या चांगल्या असल्या ना कशा तुटत नाही, वेळ लागतो तुटायला, मला तुटतच नव्हते, तोडले. आणि बघा हे आतला असतो ना हा मांस, हा हा खायचा. तर आम्ही असं मस्त चुकून चुकून खातो, ज्युसी एकदम. आला असेल तुम्हाला आवाज, असा मस्त रस असतो. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत, आम्ही तर असंच खातो. कोणी कोणी हे मांस काढून काढून खातात, माझे मुलं असंच करतात. हे बघा असा अशी बोटी काढायची आणि खायची. मी अशी खाते डायरेक्ट. आणि मग कचरा असला का तसा फेकून द्यायचा. याच्यामध्ये कॅल्शियम पण भरपूर भेटतो आपल्याला आणि प्रोटीन पण सगळंच मस्त आहे. चला तुम्हाला दाखवले. फांगडे जाम टाईट आहेत, फांगड्यांना ना तो तोडण्यासाठी असतो ना ते पाहिजे फांगड्यांना. आता मी ना खलबत्त्याखाली फोडून येणार. चला असं घेतले मी जेवण, जे तुम्हाला दाखवलं ते जेवण घेतलेलं आहे. तर भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये.